कसे आहात? चला तर Shital Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज बनवायची आहे रस्सा मासवडी बरं का. मी पावशेर तीळ घेतले, गावरान तीळ होते हे. तव्यामध्ये छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, मोठा गॅस ठेवायचा नाही, म्हणजे छान असे भाजले जातात. ते भाजले की त्याच्यामध्येच मी अर्धी वाटी खोबरं हे खिसून घेतलं होतं, तेही भाजून घ्यायचं. तेल वगैरे काही टाकायचं नाही, तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. बारीकच गॅस ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही. तांबूस कलर झाला की तेही काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये मग आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तोही भाजून घ्यायचा. तोही असा तांबूस भाजायचा, खूप तेलही टाकायचं नाही. बारीक गॅसवरच कांदा असा तांबूस कलर होईपर्यंत भाजून घ्यायचा. हे जे सगळं भाजून झालेलं आहे, मग माझ्याकडनं खसखस राहिले होते, मी एका पातेल्यामध्ये खसखस टाकल्याने तीही भाजून घेतली. थोडीशीच खसखस लागते, खूप नाही. खसखस, तीळ आणि खोबरं हे भाजून घ्यायचं, कांदाही भाजून घ्यायचा, सगळं जे आहे भाजून घ्यायचं. आपल्याला मिक्सरमध्ये फक्त तीळ भा वाटून घ्यायचे आहेत, तेही खूप असे बारीक करायचे नाही, मोठेच ठेवायचे. मासवडीच्या मिश्रणासाठी तीळ हे वाटले मी, तीळ, खोबरं आणि खसखस हे सगळं एकत्र करून घ्यायचं छानपैकी. खूप सोपी आहे करायला, अशी अवघड अशी बिलकुल नाही आहे. मला खूप आवडते अशी मासवडी. आणि जो आपण भाजलेला कांदा आहे तोही सगळा घालून घ्यायचा. खूप कांदा घातला तर आतलं जे सारण आहे ते गोड होतं, त्याच्यामुळं खूप घालायचं नाही. लाल मिरची पावडर घातली, मटण मसाला घातला थोडासा, हळद नाही वापरायची इथे. आपला घरातला जो मसाला आहे तो घालायचा थोडासा. थोडासा मी गोडा मसालाही घातला. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही, पण खूप तिखटही नाही करायचं. मीठ घातलं इथं एक चमचा, कारण सारण हे भरपूर होतं. सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं छानपैकी. तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही कश्मीरी लाल मिरची टाकू शकता, पण मी काही टाकलं वगैरे नाही. छान असा कलर आला होता आणि मिश्रण खायला, सारण खायला खूप छान लागत होतं. मी जे कांदा भाजला त्याच्यामध्येच मी लसूणही थोडासा वाटून घेतला. आणि हे जे दिसतंय ते आपल्याला आमटी करायची आहे. गॅसवर तवा ठेवला, त्याच्यामध्ये खोबरं घालून घेतलं, तेही छान भाजून घ्यायचं. खोबरं घातलं, दोन कांदे मी गॅसवर भाजून घेतले. कांदे, लसूण, थोडीशी हरभऱ्याची डाळ, कोथिंबीर सगळं तेल टाकून असं छान भाजून घेतलं. खूप तेलाची गरज पडत नाही. पातेल्यामध्ये तेल घालायचं, तेल थोडं जास्तच घालायचं. फोडणीला कोथिंबीर घालायची, मसाले घालायचे, घरातला मसाला, लाल मिरची पावडर, हळद, गोडा मसाला, मटण मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचं. जे मी तुम्हाला दाखवलेलं वाटण काढण्यासाठी ते वाटून घेतलं, तेही घालून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं, म्हणजे कच्चापणा जो आहे तो निघून जातो.
गॅसवर कांदा भाजला ना त्या भाजीची चव खूप छान येते. अशा पद्धतीने हे रस्सा करून घ्यायचा मासवड्यांसाठी. पाणी तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं, कमी जास्त किती लागतं ते, पण घट्ट करायचं नाही, पातळच करायचं. अशा पद्धतीने रस्सा केला होता. उकळी येईपर्यंत ठेवून दिला. दुसऱ्या साईडला कढई ठेवायची, त्याच्यामध्ये लसूण जिरं मी ना खलबत्त्यात वाटून घेतलं आणि तेही तेलामध्ये घालायचं. थोडीशी हळद, थोडीशीच लाल मिरची पावडर घालायची, खूप हे घालायची नाही. एक छोटा ग्लास पाणी ओतलं, खूप ओतलं तर खूप बेसन पीठ लागतं, त्याच्यामुळे थोडा अर्धा ग्लासच पाणी ओतलं. पाण्याला उकळी आली की बेसन पीठ थोडं थोडं टाकून असं हटून घ्यायचं. खूप एकदम असं घालायचं नाही, खूप गिठळे होतात आणि मग ते हटायलाही खूप त्रास होतो. त्याच्यामुळे थोडं थोडं घालायचं असं आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. लागल तसंच घालायचं, एकदम घालायचं नाही, खूप बेसन पीठ लागतं ह्याला असं आहे. मी लागन तसंच घातलं. थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतलं. बारीक गॅसवर झाकण ठेवायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. असं बेसन पण खायला खूप छान लागतं, एकदा नक्की बनवा. एक रुमाल घ्यायचा, कोथिंबीर टाकायची त्याच्यावर थोडीशी. बेसन शिजलं की नाही पाहायचं, मीठ वगैरे थोडंसं घ्यायचं, गरमच घ्यायचं, हाताला भाजतं भाजतही होतं. आणि ना सगळं असं लावून घ्यायचं रुमालावर. जे आपण सारण केलेलं आहे तेही बेसन पिठावर घालून घ्यायचं मासवड्यांसाठी. आणि तुमच्या प्र आवडीप्रमाणे सारण कमी जास्तही घालू शकता, पण थोडं खूप कमीच घालायचं म्हणजे फुटत नाही. अशा पद्धतीने सगळं भरून घ्यायचं, दाबून घ्यायचं हाताने. रुमालाचं एक टोक धरायचं आणि अशी दाबून धरायची. एक टोक असं मी पकडलं होतं पुढं आणि असं ओढायचं आणि असं दाबत दाबत पुढं पुढं यायचं. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने करतात मासवडी ही. हीच थोडंसं असं अवघड वाटतं करायला, पण शिकलं की येतं सगळं. असं छान दाबायचं म्हणजे सारण जे आहे ते बाहेर येत नाही आणि असं दाबून धरायचे आतनं, म्हणजे ना आतमध्ये सगळे असं पॅक होतं आणि सारणही त्याच्या आतमध्ये जातं. अशा पद्धतीने बनवतात ही मासवडी, खायला खूप छान लागते. तुम्ही पण एकदा अशी नक्की ट्राय करा. मी अशी आम्ही अशा बनवतो, तुम्ही कशा बनवता कमेंटमध्ये नक्की सांगा मला. वरनं असं दाबायचं म्हणजे आतमध्ये.